नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर MH SET परीक्षा असेल किंवा भविष्यात येणारी कोणतीही परीक्षा असेल, ती परीक्षा देताना या व्हिडिओमुळे खूप मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होताना आपल्याला दिसेल. त्यामुळे खूप काळजीपूर्वक हा व्हिडिओ आपल्याला समजून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये एक तासाचा वापर परीक्षा देताना कशा प्रकारे करायचा, अर्थात टाईम मॅनेजमेंट व आपली मानसिकता कशा प्रकारची असणे अपेक्षित आहे, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे जर आपला परीक्षेसाठी अभ्यास झाला असेल किंवा अर्धवटच झाला असेल किंवा वेळेअभावी आपल्याला अभ्यास करता आला नसेल तरीसुद्धा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पेपर वनच्या सिलेबसमध्ये आपल्याला एकूण दहा युनिट्स आहेत. प्रत्येक युनिटवर पाच प्रश्न विचारले जातात. या दहा युनिटला आपण दोन कॅटेगरीमध्ये डिवाईड करू शकतो, एक इन्स्टंट रिस्पॉन्स व दुसरा टाईम कन्झ्युमिंग. इन्स्टंट रिस्पॉन्स म्हणजे या प्रश्नांमध्ये प्रश्न वाचल्यानंतर आपण लगेच उत्तर देऊ शकतो. यामध्ये कोणतेही मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन्स करण्याची गरज नसते आणि खूप जास्त विचार करण्याची सुद्धा गरज नसते. आता आपला अप्रोच हा कशा प्रकारचा असला पाहिजे व आपल्याला या प्रकारचे प्रश्न कधी व किती वेळेमध्ये सॉल्व करायला पाहिजे त्या संदर्भात आपण चर्चा करू. लॉजिकल रिझनिंग हा युनिट आपण इन्स्टंट रिस्पॉन्समध्ये ठेवलेला आहे, परंतु लॉजिकल रिझनिंगचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला थोडा विचार करावा लागतो. एखादा पॅटर्न दिला असेल तर तो समजून घ्यावा लागतो. त्यामुळे आपण लॉजिकल रिझनिंगला सुरुवातीला बाजूला ठेवूया. आता इन्स्टंट रिस्पॉन्समध्ये सहा युनिट आहेत, म्हणजेच तीस प्रश्न. आपल्याला परीक्षा सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या वीस मिनिटांमध्ये हे तीस प्रश्न सोडवायचे आहेत. या प्रश्नांमध्ये कॅल्क्युलेशन किंवा खूप विचार करण्याची गरज नसते. फक्त प्रश्न वाचायचा व दिलेल्या ऑप्शनमधील योग्य ऑप्शनची निवड करायची. प्रश्न वाचल्यानंतर त्याचे उत्तर आपल्याला येत असेल तर फारच छान, आपण योग्य पर्याय निवडू शकतो. जर आपल्याला उत्तर येत नसेल तरीसुद्धा आपल्याला कोणता तरी एक पर्याय तेव्हाच निवडायला पाहिजे. खूप विद्यार्थी प्रश्न जर येत नसेल तर त्याला शेवटी सोडवू असा विचार करून स्किप करतात व यामुळे आपला वेळ वाया जातो. कारण प्रश्न वाचण्यासाठी आपण पंधरा ते वीस सेकंद यूज केले, शेवटी आपण जेव्हा पुन्हा त्या प्रश्नाकडे येणार तेव्हा परत त्या प्रश्नाला वाचावं लागेल. त्यामुळे जवळपास एक मिनिट आपण अशा प्रश्नावर वाया घालवला आहे जो आपल्याला येतच नाही. शेवटी त्या प्रश्नाचा आपण अंदाजे एखादा ऑप्शन निवडतो.
त्यामुळे परीक्षेच्या वेळेस आपल्याला थोडं प्रॅक्टिकल राहायचं आहे. जर आपल्याला सुरुवातीला एखाद्या प्रश्नाचे उत्तर येत नसेल तर पुढील तीस चाळीस मिनिटांनंतरसुद्धा त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता येणार नाही. त्यामुळे शेवटी या प्रश्नांवर विचार करू ही मानसिकता आपल्याला ठेवायची नाही. आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं, जे येत आहे ते सुरुवातीला सोडवायचं आणि जे येत नाही ते शेवटी सोडवायचं. शालेय जीवनातील परीक्षांमध्ये हे अगदी योग्य आहे व फायद्याचं सुद्धा आहे. परंतु सेटसारख्या परीक्षेमध्ये आपल्याला वेगळा अप्रोच वापरायला पाहिजे, कारण आपल्याकडे वर्षभर आपण पेपर वनसाठी केलेला अभ्यास प्रोड्यूस करण्यासाठी फक्त साठ मिनिटे आहेत. त्यामुळे प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट खूप जास्त महत्त्वाचं आहे. सुरुवातीच्या वीस मिनिटांमध्ये आपल्याला इन्स्टंट रिस्पॉन्सचे तीस प्रश्न कंप्लीट करायचेच आहेत. पेपर सुरू झाल्यानंतर ओ एम आर शीट बाजूला ठेवायची. सुरुवातीच्या वीस मिनिटांमध्ये ओ एम आर शीटला हात लावण्याची गरज नाही. फक्त या इन्स्टंट रिस्पॉन्स या कॅटेगरीमध्ये जे युनिट आहेत त्यावरील सर्व तीस प्रश्न आपल्याला वाचायचे आहेत. उत्तर येत असेल तर उत्तम, योग्य पर्याय क्वेश्चन पेपरवर मार्क करायचा. जर उत्तर येत नसेल तर घाबरून न जाता चारपैकी कोणत्याही एका पर्यायाची तेव्हाच निवड करायची व पुढे जायचं. वीस ते तीस सेकंदमध्ये एक प्रश्न आरामात होतो, कारण यामध्ये फक्त प्रश्न वाचायचा असतो. उत्तर आपल्याला डायरेक्टली माहीत असणार किंवा नसणार. उत्तरासाठी काही कॅल्क्युलेशन किंवा खूप विचार करण्याची गरज नसते. सुरुवातीच्या वीस मिनिटामध्ये आपले हे तीस प्रश्न वाचून त्याचे पर्याय क्वेश्चन पेपरवर मार्क केल्यानंतर पुढील पाच मिनिट आपल्याला ओ एम आर शीटवर काम करायचं आहे. जे तीस प्रश्न आपण सोडवलेले आहेत त्यांचा रिस्पॉन्स आपल्याला ओ एम आरवर भरायचा आहे. अशा प्रकारे परीक्षा सुरू झाल्यानंतर सुरुवातीच्या पंचवीस मिनिटांमध्ये आपण इन्स्टंट रिस्पॉन्सचे तीस प्रश्न कंप्लीट करू शकतो. त्यानंतर आपल्याला लॉजिकल रिझनिंगच्या पाच प्रश्नांवर यायचं आहे. लॉजिकल रिझनिंगचे प्रश्न खूप टाईम कन्झ्युमिंग नसतात. यामध्ये पण कोणतेही कॅल्क्युलेशन नसते. स्टेटमेंट व कॉन्क्लुजन, वेन डायग्राम या प्रकारचे प्रश्न यामध्ये असतात. पाचपैकी एखादा प्रश्न थोडा जास्त विचार करायला लावू शकतो, परंतु तीन ते चार प्रश्न मात्र खूप इझिली एक मिनिटाच्या आत आपण सोडवू शकतो. त्यामुळे पाच मिनिटांमध्ये लॉजिकल रिझनिंगचे सर्व प्रश्न सॉल्व करून त्याचे रिस्पॉन्स ओ एम आर शीटमध्ये आपल्याला भरायचे आहेत.
दोन तीन मिनिट मागे पुढे झाल्यास काही अडचण नाही, परंतु एकाच प्रश्नाला खूप जास्त वेळ देणं आपल्याला टाळायचं आहे. आता परीक्षा सुरू होऊन तीस मिनिटे झालेली आहेत व आपण पस्तीस प्रश्न सोडवलेली आहेत. आता आपल्याकडे पुन्हा तीस मिनिटे शिल्लक आहेत व टाईम कन्झ्युमिंग कॅटेगरीमधील तीन युनिटसुद्धा बाकी आहेत. आपल्याला प्रत्येक युनिटसाठी दहा दहा मिनिट्स द्यायचे आहेत. या दहा मिनिटमध्ये त्या युनिटवरील सर्व पाच प्रश्न सोडवून त्याचे रिस्पॉन्ससुद्धा आपल्याला ओ एम आरवर मार्क करायचे आहेत. सुरुवातीला पाचही प्रश्न सोडवायचे व त्यानंतर एकाच वेळेस पाचही प्रश्नांचे रिस्पॉन्स ओ एम आर शीटवर मार्क करायचे. या तीनपैकी कोणता युनिट आधी सोडवायचा हा आपण स्वतः आपल्या स्किल्सनुसार ठरवायचं. म्हणजे जर आपला मॅथमॅटिक्स चांगला असेल तर आपण डेटा इंटरप्रिटेशन, मॅथमॅटिकल रिझनिंग व पॅसेज हा सिक्वेन्स फॉलो करू शकता. जर मॅथ्समध्ये अडचण असेल व मॅथ्स थोडं कच्चं असेल तर आता शिजवण्याचा प्रयत्न करू नका, त्यामध्ये खूप वेळ जाईल. अशा केसमध्ये आपण passage, data interpretation, mathematical reasoning हा सिक्वेन्स फॉलो करू शकता. आपण डिस्कस केलेला पॅटर्न जर आपण फॉलो केला तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने टाईम मॅनेज होईल, सिली मिस्टेक्स होण्याचे चान्स कमी होतील व इझी प्रश्न मिस होणार नाहीत. अदरवाईज खूप गोंधळ होतो, कारण फक्त एका तासाची परीक्षा असल्यामुळे आपल्याला सावरायला वेळच मिळत नाही. आपण किती अभ्यास केला त्यापेक्षा परीक्षेचा एक तास आपण कशा पद्धतीने युटिलाइज केला त्यावर आपला स्कोर अवलंबून असतो. एक मानसिकता आपल्याला निर्माण करायची आहे. जर एखादा प्रश्न आपल्याला येत नसेल तर आपल्याला घाबरायचं नाही आहे, कारण जर आपण घाबरलो किंवा थोडं टेन्शनमध्ये आलो तर पुढच्या प्रश्नामध्ये चुका करण्याची शक्यता वाढते. त्यामुळे न घाबरता तेव्हाच त्या प्रश्नाचा एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. नंतर विचार करू, शेवटी बघू, या गोष्टी टाळायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, आपल्याला हायर एज्युकेशन सिस्टीममध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना कधी झाली असा प्रश्न विचारलेला आहे. जर आपण हा स्थापना वर्ष वाचलेला असेल व आपल्याला पाठ असेल तर आपण लगेच पर्याय निवडू शकतो. परंतु जर आपण या संदर्भात कधी वाचलेलं नाही तर मग आपण या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नाही. अशा वेळेस तेव्हाच एक पर्याय जो योग्य वाटतो अंदाजाने त्याची निवड करायची. पुन्हा पुन्हा त्या प्रश्नाला वेळ देण्याची गरज राहणार नाही, कारण आपण जे कधी वाचलेलं नाही मग पुढील तीस चाळीस मिनिटानंतर उत्तर आपल्याला आठवेल असं होऊच शकत नाही. जर आपण शेवटी बघू असा विचार केला तर एकतर तो प्रश्न वेळेअभावी स्किप होऊ शकतो किंवा शेवटी पुन्हा आपल्याला प्रश्न वाचण्याची गरज भासू शकते व त्यात वेळ जाईल व शेवटी आपण उत्तर अंदाजानेच देणार. सो या गोष्टी टाळायच्या आहेत.
परीक्षेचा एक तास आपल्याला या पद्धतीने वापरायचा आहे. आपल्या काही शंका, प्रश्न असतील तर आपण कमेंटमध्ये विचारू शकता. आपल्या सर्वांना सेट परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. INEX ACADEMYला आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.